आपल्याला प्रत्येकाला कधी ना कधी वाटतं की आपण खूपच कंटाळवाणं आयुष्य जगतोय. खरं तर आपण समोरच्याच्या आनंदी आयुष्याला बघून आपल्या आयुष्याला कंटाळवाणे ठरवत असतो. मला वाटतं की आपण आपल्या आयुष्याला दुसऱ्याच्या नजरेतून बघितलं की असंच होणार. मित्र फिरायला जातात, पण आपण ऑफिसची कामं करतो म्हणून लाईफ बोर वाटायला लागतं. मित्राचं लग्न झालं, पण मी अजूनही सिंगल म्हणून आयुष्यात एकटं वाटायला लागतं. मित्राने आयफोन घेतला आणि मी अजूनही साधा फोन वापरतो म्हणून आयुष्य अपयशी वाटायला लागतं. प्रत्येक वेळी आपल्या दुःखाचं कारण दुसरा व्यक्ती वाटतो, पण खरं तर तो आपणच असतो. आपण हा विचार करायला हवा की मी दुःखी याकरता नसावं कारण समोरचा व्यक्ती सुखी आहे. या उलट आपण आपल्या सुखाचे मार्ग स्वतः शोधावे. जे बदलता येईल ते बदलावं, जे नाही बदलता येणार त्याचा स्वीकार करावा. जसा प्रत्येकाचा आनंद युनिक असतो, तसे प्रत्येकाच्या आयुष्यातले चॅलेंजेसही युनिक असतात, कारण प्रत्येकाचं आयुष्यही युनिक असतं.